आणि आत्ताच्या घटनेची एक सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर येते. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थाना शेजारी एक भीषण आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं कळतंय. पोलिसांनी मुख्य विद्युत लाईन बंद केली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. वर्षा निवासस्थान इथल्या भाऊसाहेब हिरेमार्ग पोलीस चौकीजवळ ही आग लागली आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानाजवळची ही घटना आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. शुभम, वर्षा शुभम वर्षा या निवासस्थानी आग लागल्याचं कळतंय, एकूणच अधिक काय माहिती आहे?
प्रशासन, थोडेसे मी फक्त बदल करतो. वर्षा निवासस्थानी नाही तर वर्षा निवासस्थानाबाहेर जी मुख्य पोलीस चौकी आहे त्या पोलीस चौकीच्या वरती कमला अपार्टमेंट्सला लागून ही एक पोलीस चौकी आहे आणि त्या पोलीस चौकीच्या ठिकाणी जे आहे शॉर्ट सर्किट झाले.
जी
खरं तर अवकाळी पाऊस जो आहे संपूर्ण मुंबईमध्ये पडत आहे आणि त्याचमुळे जे आहे ही शॉर्ट सर्किटने आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे ती मिळते आणि पूर्ण जे आहे प्रशासन जे आहे ते दणाणलं होतं. सध्या आपण बघू शकतो हीच ती पोलीस चौकी आहे. याच पोलीस चौकीच्या वरती जे आहे शॉर्ट सर्किट झालं होतं आणि काहीशी आग जी आहे ती या ठिकाणी लागली होती. खरं पाहायला गेलं तर आत्ताच मुक्तागिरी बंगला आहे या ठिकाणी Eknath Shinde या ठिकाणी होते आणि पक्षप्रवेश सोहळा जो आहे तो देखील या ठिकाणी झाला होता. मोठी नागरिकांची लगबग जी आहे ती देखील या ठिकाणी होती. अगदी काही मीटरवरच या ठिकाणी जे आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं देखील वर्षा निवासस्थान आहे आणि याच ठिकाणी याच ठिकाणी जे आहेत भाऊसाहेब हिरेमार्ग पोलीस चौकी इकडची सध्या विद्युत पूर्ण जे आहे ते घालवण्यात आलेलं आहे आणि महावितरणाचे चार ते पाच या ठिकाणी कर्मचारी जे आहेत ते आलेले आहेत. नेमकं शॉर्ट सर्किट का झालं, कशामुळे झालं याची माहिती घेणं जे आहे सुरू आहे. आपण बघू शकतो ही पोलीस चौकी आहे. पोलीस चौकीचं जे संरक्षण भिंत आहे ही कमला अपार्टमेंटची ही संरक्षण भिंत आहे आणि याच ठिकाणी शॉर्ट सर्किट हे झालं होतं आणि काहीसं पूर्ण धावपळीचं वातावरण या ठिकाणी झालं होतं. लगत असलेल्या दुचाकी आणि चारचाकी गाड्या काढण्यासाठी देखील पोलीस जे आहेत धावून उठले होते, कारण की हे सर्व इतकं अचानक घडलं की काही कळायला मार्गच नव्हता. आणि त्यानंतर मात्र आता जे आहेत या ठिकाणी संपूर्ण विद्युत जे आहे ती घालवण्यात आलेली आहे आणि महावितरणाचे जे सर्व कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. प्रशांत सर,
शुभम, ही जी स्थिती आहे आत्ताची ही कधीपर्यंत पूर्ववत होईल? लाईट्स त्या ठिकाणच्या गेल्यात असं तुम्ही म्हणताय, लाईट्स पुन्हा पूर्ववत लवकरच येतील का? त्या संदर्भात काही माहिती मिळते का?
अ, अर्थातच काही तात्पुरत्या वेळेसाठी ही विद्युत जी आहे ती लाईट जी आहे ती घालवण्यात आलेली आहे. चेकिंग त्यांचं सुरू आहे की कुठल्या कारणांमुळे झालेली आहे. पाऊस देखील या ठिकाणी झालेला आहे. खरं पाहायला गेलं तर मोठा V V I P area हा मानला जातो, कारण की सर्व मंत्रीगण जे आहेत याच मलबार एरियामध्ये राहत असतात. अगदी काही मीटरवरच मुक्तागिरी निवासस्थान आहे, त्याच्या समोरच जे आहेत वर्षा निवासस्थान आहे. ही प्रमुख म-, पोलीस चौकी आहे. याच पोलीस चौकीवरनं ज्यावेळेस मुवमेंट असतात, सी एम मुवमेंट असतील, डी सी एम मुवमेंट्स असतील, ते याच चौकीमार्फत होत असतात. आणि याच चौकीच्या वरती जे आहे शॉर्ट सर्किट झालं होतं. कमला अपार्टमेंट्स या बिल्डिंगच्या संरक्षण भिंताला, अ, जे आहे शॉर्ट सर्किट झालं होतं. प्रशांत सर.
नक्कीच धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.